जेव्हा आपण कोणावर शंका न करता पूर्णपणे विश्वास ठेवतो, तेव्हा आपल्याला दोनपैकी एक फळ नक्की मिळते. एक तर आयुष्यभरासाठी एक चांगली व्यक्ती किंवा मग आयुष्यभरासाठी एक धडा. आपल्याकडे जे काही आहे त्याचा चांगला उपयोग करा, लोकांच्या उपयोगी पडा. पद आणि पैसे आज आहेत, उद्या नसेल, पण मिळवलेली माणुसकी ही शेवटपर्यंत साथ देईल हेच सत्य आहे. आयुष्यात काही सोडून द्यायचं असेल तर समोरच्याकडून अपेक्षा करणं सोडून द्या. दुःख सहन करणारा माणूस एक ना एक दिवस सुखी होतो, पण दुःख देणारा माणूस कधीच सुखी होऊ शकत नाही. कोणत्याही नात्याची गरज एकाला असून चालत नाही, ती दोघांनाही असली पाहिजे, तर ते नातं शेवटपर्यंत टिकतं. बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठं माहीत असतं ऐकणाऱ्याच्या मनावर तो शब्द कोरला जातो. सर्वच धडे पुस्तकांमधून शिकणे आवश्यक नाही, काही धडे जीवन आणि नाती शिकवतात. शरीरापेक्षा मनाचा थकवा खूप त्रासदायक असतो. शरीर थकलं की शांत झोप लागते आणि मन थकलं की झोप उडते. घड्याळ बंद ठेवल्याने घड्याळ थांबतं, वेळ नाही. खोटं लपवल्याने खोटं लपतं, सत्य नाही. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला.